आलो भाजीपाला न्यायला. म्हणजे कसं आहे, च्या जमान्यामध्ये विषमुक्त शेती करण्याकडं कल वाढत आहे आणि आपल्याला असं विषमुक्त भाजीपाला खाता यावा म्हणून आम्ही आमच्याच शेतामध्ये तुम्ही बघू शकत असाल अशी ही दोन शेवग्याची झाडं आहेत. घरी खाण्या सुद्धा केलेलं आहेत. आणि ही जी आपल्या शेतामध्ये जी वांगी आहेत ती वांगी नेण्यासाठी आम्ही आलोय. माझ्यासोबत कृषीराज. हा कृषीराज, काय न्यायला आलाय?
वांगी.
तर धरतो का मोबाईल? ते ठेवतो, हलवायचं नाही. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल आता मुलांना शाळेत जाय अशी एवढी वांग्याची झाडं आहेत ते. तर असे मोठे मोठे वांगे आले. पाच सहा वांगे आता घेऊन जातो. नाही गरज पाड्या दिसतंय ते. आणि काही असे गोल आहेत, काय लांबडे आहेत ते. कांदा बिंदा दाखवू कृषी. निबार निबार
काले.
बारका नाही तोडायचं,
मोठं वाईट झालं.
मोठं झालं तोडायचं. ते काय हो तिकडे किती मोठे झाले
पप्पा, ही लांबडी वांगी.
लांबडे. अरे काय झालं तर मित्रांनो, आम्ही बियाणं आणलं होतं हिरव्या वांग्याचं आणि फसगमत झाली. बियाणं हिरव्या वांग्याचं आणलं होतं, पण ही इंग्लिश वांगे निघालेत आता. फसगमत झाली. आणताना ह्याचं नव्हतं बी आणलं, बी आणलेलं हिरवी वांगे आहे, हिरव्या वांग्याचं. पण ही पायदास आता वेगळीच झाली. असं
बरं झालं ते तसली आली.
हिरवी या पाहिजे होती रे पाहिजे देशी वांगी.
ही गावरा नाही का?
नाही, ही इंग्लिश आहे. तिकडे चला, तिकडच्या वांग्याकडे चला. एवढा हे फिरवून नीट धरू उभा मोबाईल.
उभाच धरलाय, उभाच धरलाय व. पप्पा, तर मी तिकडलं दाखवू देऊ का?
दाखव.
बांधणार. तर हे बघा आपले
मोठं बोलायचं पाहिजे, घाबरायचं.
कांदा आपला आहे गावरान देशी. हे आपलं कांदा बघा. आणि मोर मोर मिरच्याची इकडे बघा का मिरच्यांची रोप.
असली रोप तुम्हाला न्यायची असली तर न्या, पण सगळ्यांनी बघा. हे असलं शेत आहे, ह्याच्यात आपण काय पण लावू शकतो. कांदा, बटाटे, वांगी, घेवडं, पावट असा लावलेला आहे. कांदा भरपूरच आहे. तिकडं बघा मित्रांनो, एवढं सगळं रान भरून कांदा आहेत आणि घेवडं आता त्याला बी यायला लागले. तिकडं पण आजीचं आहे, तिकडं मका बी आहे व्हायचं आहे, तिथं ज्वारी आहे. इकडे नेऊन दाखवायला आपण इकडं आलेलो आहोत कोथिंबीर ही घ्यायला. आणि आपण रोज आपण इकडे येतो आणि आल्यानंतर आपण व्हिडिओ फोटो ह्या कांद्याला म्हणायचं गावरान कांदा, नंतर देशी कांदा म्हणायचं गट्टू. आता आलेला दाखवतो गट्टू तुम्हाला. आणि हा कांदा देशी आणि मजबूत, खायला बी चांगला असतो.
काय कृषी, तुला आवडते ती काही वांगी?
हाय. हो.
चांगली लागते ते का?
हो.
चवीला कसं आहे?
चांगली.
डब्याला नेणार आहे ना तू?
हो.
कोथिंबीर पण घ्यावी लागेल होय.
घ्या की मग. अव हे किती वांगी झाली मोजाबर, किती वांगी झाली मोजाबर.
वांगी इथं माझ्या हातात 5, तिकडं 7-8 आहेत. घेवडा पण आलाय,
दाखवू का घेवडा?
दाखव. घेवडा आहे, पालक आहे म्हणा.
घेवडा मित्रांनो, पालक आहे. मला काय आवडलं तुम्ही मित्रांनो, हे असलं बघा पालक तुम्हाला मी दाखवील आत्ताच लगेच. पालक हो का, पालक सगळं पालकच पालक आहे आणि कांदाच कांदा.
चला का तिकडंच पाहिजे वरून द्या ना.
हो. हो का, तिथं व्हिडिओला सबस्क्राईब त्यांनी हे करा, त्यांनी हे करा. पप्पा काय करा म्हणला, करा म्हणला आधी.
लाईक करा, शेअर करा व्हिडिओला म्हणा.
कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि किती जण लाईव्ह आहे त्यांनी सांगा. एकाने ओके दिलाय आणि एकाने एकच माणूस पडला.
होय, एकच आकडा आहे का? एक जणच लाईव्ह.
हो, एक जण.
म्हणा तुम्ही कुठनं लाईव्ह बघताय ते सांगा,
तुम्ही कुठनं लाईव्ह बघताय ते सांगा मित्र.
कमेंट करा.
कमेंट करा, शेअर करा आणि व्हिडिओ बघायला विसरू नका.
बोट मुडची बाहेर आता एवढं वांग्याचं काय करायचं? बंबटण्याचे बंबटणे वांगे आलती,
आपण एवढी वांगी कशाला
लावली होती भलती ना आली ती भलती.
त्या आपण फसवलंच त्या बियाणे.
बियाण्यानं फसावलं आपल्याला.
हो. पण बरं झालं असले आली, मला आवडती ती उलटींदा.
होय, तुला असलीच आवडते का?
हो. आणि ती तसली एवढी एवढी तर लयच आवडती. ती तसली मोठी असली गट्टूवाणी असते ती बघा.
बसू आणि
गट्टू म्हणजे असला बॉलवाणी असते.
बघा म्हणा पप्पांनी किती वांगे आणले.
बघा आता पप्पानी किती वांगी आणली ती.
हा
पप्पा वांगी वांगी दाखवा क्या.
दाखव
हो का मित्रांनो, एवढी वांगी आहेत.
बांधायला.
हो का, ही लयच मोठे झाले. तुम
थांब एकच मिनिट, दडप्यात घेऊ दे. कोणच नाही कला.
एक एक जण झालाय की लाईव्ह बघते की.
हाय कृषीराज, गुंडळू का आता इधर गुंडळून घे.
हाय. हो.
8 वाजले.
लागलं कडू. हा खरं.
येत्यात जात्यात लाईव्ह, काय जण येते ते गडीभर थांबते ते जाते.
पप्पा आणि माझा हरभरा बी टाका.
हो,
आणि ती वाला मोठं वाला मम्मीला एक दाखवायचंय बघा, सगळ्यात मोठं वाला.
हा हो कृषीराजचा हरभरा.
हो का, ही वाला
हा असं ते घ्या हातात तुझ्या हातात.
हे बघा
कृषीराजचं वांग आहे.
एवढं मोठं झालं या. ह्याच काय आता करायचं, मटण करून खायचं काय याच.
चल त्याची पात, हां, लसणाची पात.
पप्पा कांदा धुवायच घेतला असतं तर.
काय आहे ते घरी का नाही? आहे तर घरी.
हाय तो.
आहे तर घरी का देऊ एक? चला. आता माझ्याकडे की नाही फोन फोन.
अस फोन फोन.
तर मित्रांनो, ह्या आहे आपला मिरच्याचा प्लॉट. त्याच्यात ज्वारी होती, ती गाय गोरांना घातली. हा मक्याचा प्लॉट आहे, पलीकडं ज्वारी आहे. तर हो, बास करायचं का बेटा?
पण आपली गाडीच आहे बे.
धन्यवाद. पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन व्हिडिओसह.